SHIRALA तालुक्यात घरोघरी भगवा पताका लावून GUDHIPADWA सण साजरा करण्यात आला. SHIRALA तालुक्यातील येळापुर गावात पारंपरिक पद्धतीने GUDHIPADWA सण साजरा न करता ग्रामस्थांनी घरोघरी भगवा पताका लावून GUDHIPADWA सण साजरा केला. येळापुर गावात तालुक्यातील तीनही राजकीय गट सक्रिय आहेत. मात्र येथील युवा कार्यकर्त्यांनी राजकीय विषय निवडणुकीची पूर्तता ठेवून इतर वेळी एकत्र येऊन सामाजिक काम करत असतात. पूर्वापार चालत आलेल्या GUDHIPADWA काठीला नवीन साडी, कापड आणि तांब्याचा वापर करून गुढी उभारण्यात येत होती. ही पद्धत बदलून त्याऐवजी भगवी पताका उभा करण्याचे 8 दिवसापूर्वी ठरले. भगवी पताका उभी करण्याचे याचे महत्त्व युवकांना ग्रामस्थांना पटवून दिले. ग्रामस्थ तयार झाले. या पद्धतीने आज संपूर्ण गावात घरोघरी भगवी पताका लावून GUDHIPADWA सण साजरा करण्यात आला. तरुण पिढीने केलेल्या या नियोजनाचे संपूर्ण गावात कौतुक होत आहे.
जी आमची पूर्वीपासून एक साडी चोळीची गुढी उभा करत होतो आम्ही, तिने आम्ही युवकांनी एकत्र येऊन ही प्रथा बंद केली. युवकांचा असा हे झालं की आपण संभाजी महाराजांच्या ते आम्ही नितीन बानुगडे पाटलांचे एक मेसेज पर असं व्हॉट्सअपवरती मेसेज येऊन त्यांची युवकांनी त्याच्यावर एक चर्चा करून आम्ही साडी चोळीची गुढी बंद करायचं असं ठरवलं. सगळ्या गावातील युवकांनी मिळून एक आम्ही भगवी गुढी उभी करायची आणि आपल्या घरासमोर ही भगवी गुढी उभी राहिली पाहिजे, भगवा झेंडा उभा राहिला पाहिजे असं ठरवलं. त्याचा विचार करून सगळ्या गावातील युवकांनी आम्ही एक भगवी गुढी उभी केली आणि सगळ्या गावात आमच्या भगवी गुढी आज गुढीपाडव्या दिवशी उभी झाली.
एकत्रित येऊन संभाजी महाराजांचा इतिहास समजून घेतला गुढीपाडव्या संदर्भातला. आणि आम्ही 4 दिवसापूर्वी गावातील लोकांची बैठक बोलवून गावातील लोकांना हा इतिहास पटवून सांगितला. त्यानंतर गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी आम्ही जोकेसर बत्तीस शिराचे जोकेसर प्राध्यापक आहेत त्यांना बोलवून तो इतिहास आणखीन लोकांना समजावून सांगून गुढीपाडव्याचं नेमकं महत्त्व काय आहे, नेमकं त्यामागचं राज काय आहे हे सगळं सर्व गावातील लोकांना पटवून दिलं. आणि साडी चोळी न लावता गुढीला आम्ही भगवी पताका लावून यावर्षी GUDHIPADWA सण साजरा केला आहे.